विरार शिरसाट या ठिकाणी आगरी सेनेच्या वतीने रिक्षा स्टँडचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash patil, विजय घरत यांची प्रमुख उपस्थिती होती. हे कार्यक्रम कल्पेश भोईर उर्फ कुमार यांच्या नेतृत्वात पार पाडण्यात आलं. या कार्यक्रमात Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash patil, विजय घरत, कल्पेश भोईर यांनी केली भाषणं. Agri Sena रिक्षा चालक मालक संघटनेला देणार एक वर्षाचा विमा.
Kailash patil काका आगे बढ़ो.
अशा युनियन आगरी सेनेच्या वाढत राहो. आणि कल्पेशला, कुमारला मी एकच सांगतो की जी कुमारने जिम्मेदारी घेतलेली आहे ते तो पूर्ण पार पाडतोय. घोडबंदर ते वापीपर्यंत पूर्ण आगरी सेनेची वाहतूक आहे आणि तो सर्वांना एवढी मदत करतो. पोलीस प्रशासन असू दे, आरटीओ असू दे की टोल नाका असू दे, कुमारचं हे कार्य असंच वाढत राहू दे, सर्वांचा सपोर्ट असू दे आणि आगरी सेनेच्या अशाच भरपूर हे वाढू दे. युनियन, रिक्षा युनियन आज शिरसाटला उघडलेले आहे, विरार फाटा झाला, पुढे भरपूर गावं आहेत, सगळीकडे आगरी सेनेची युनियन वाढल्या पाहिजेत आणि Agri Sena काय काम करते सगळ्यांना माहिती आहे.
आगरी सेनेमध्ये आपण अ, प्रवेश केल्याबद्दल सर्वांचा आभार करतो. आपण जे उद्घाटन आज सोहळा केलेला आहे त्याच्यामध्ये आपण तुम्हाला दोन फायदे करून देतोय. एक इन्शुरन्स आहे पाच लाखाचा.
नाही समजतो. पंधरा वर्षाचा डोमिसाईल आहे, दहा ते बारा वर्ष तो इकडे राहतो, आपलं सर्वस्व सोडून तो इकडे आलेला आहे, त्याला पण मदत करा. दहा वर्ष जो व्यापारी इकडे बसलेला आहे, जे लोक इकडे राहतात आहेत, आपल्याला सेवा देतात आहेत, ते पण आम्ही समाजाचे भूमिपुत्र समजतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण रिक्षा चालवतो. रिक्षा चालवत असताना मी कालच सांगितलं, पाच लाखाचा नाही दहा लाखाचा करा. आपण चहा पितो, चहाची किंमत दहा रुपये आहे, म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस ऐवजी दोनशे त्रेचाळीस रुपये भरा. दोनशे त्रेचाळीस रुपये म्हणजे महिन्याला झाले किती? सहा रुपये. तुम्ही चहा पण दहा रुपयाचा, रात्रीचं बोलत नाही, चहाचाच बोलतो, बरोबर ना? म्हणजे एवढे पैसे आपण फालतू विडी सिगरेटसाठी घालवतो. जर त्याच पैशातला तुम्ही जे पैसे काढणार त्याच्यातूनच ते पैसे करा. दोनशे त्रेचाळीस रुपये आहे मला वाटतं, त्याच्यात दहा लाख रुपये सेक्युर्ड होतो. कोणाचा पण ऍक्सिडेंट होतो, पण यदा कधी झालं, कारण हायवे आहे, हायवेला काही होऊ शकतं. म्हणून दहा लाखासाठी करा की ज्याने तुमची फॅमिली नंतर तुमच्या नंतर सिक्युअर्ड राहील. आणि त्याच्यासाठी जे पण करायचे ती प्रोसेस आम्ही तुम्हाला पूर्ण करून देतो. एक येणाऱ्या आठ दिवसामध्ये सगळ्यांचे इन्शुरन्स करून देतो. त्याच्यानंतर आपण इकडे काम करत असताना स्टँड आहे, नवीन स्टँड झालेलं आहे. आपण लोकांना सेवा देण्यासाठी आहे, लोकांना जास्तीत जास्त सेवा चांगली द्या. सगळ्यांनी संघटित राहा, संघटित राहाल तर टिकाल, नाहीतर बाहेर काही विषय चालतात इकडे, ते विषय होणार नाही. बाकी काळजी करू नका. पोलीस स्टेशन असेल किंवा आरटीओ असेल, काही त्रास असेल ते म्हटलं कोणाला हप्ता द्यायची गरज नाही. पुन्हा सांगतो, कोणी हप्ता घेतला तर मला सांगा.
चांगलं काम करा, लोकांना सर्व्हिस चांगली द्या, दोन पैसे कमवा, सुखसमाधानी राहा. इकडच्या लोकांना तुमच्या वर्षातून गणपती उत्सव झाले पाहिजे, वर्षातून तुमचे पूजा झाली पाहिजे, सगळं तुम्ही चांगल्या प्रकारे काम केलं तर तुमच्या बरोबर जास्तीत जास्त लोक होतील. संघटना तुमच्या.